राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाच्या नांदेड दक्षिण विधानसभा अध्यक्षपदी युवा कार्यकर्ते दत्ता पाटील तळणीकर यांची नियुक्ती. नियुक्तीचं पत्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते देण्यात आलं नियुक्तीचं पत्र. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या नांदेड दक्षिण विधानसभा अध्यक्षपदी युवा कार्यकर्ते दत्ता पाटील तळणीकर यांची निवड करण्यात आली आहे. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, जिल्हाध्यक्ष जीवन घोगरे पाटील यांच्या हस्ते नियुक्तीचं त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे. विधानसभा निवडणुकीनंतर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोठ्या प्रमाणात संघटन बांधणी करण्यात येत आहे. आमदार चिखलीकर यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष जीवन पाटील घोगरे यांनी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात संघटन बांधणीला सुरुवात मोठ्या प्रमाणात केलेली आहे. युवा कार्यकर्ते तसंच राष्ट्रवादीशी संलग्नित असलेले दत्ता पाटील तळणीकर हे सक्रिय युवा कार्यकर्ते म्हणून त्यांची नांदेड जिल्हाभरामध्ये ओळख आहे. नांदेड दक्षिण विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली असून त्यांना नांदेडच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या जिल्हा कार्यालयामध्ये आमदार चिखलीकर यांच्या उपस्थितीमध्ये तळणीकर यांना नियुक्तीचं पत्र यावेळी देण्यात आलं आहे. या प्रसंगी ॲडव्होकेट मोहम्मद खान पठाण, श्रीधर नागापूरकर, डॉक्टर मनीष वडजे, एकनाथ वाघमारे, शांतीलाल जैन, सुरेखा पाटील, जयश्री पाटील, नीलम यादव, अरुणा टोपलवाड, धोंडीबा मस्के, संघरत्न गायकवाड, बसंत कौर, शशी पाटील समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. नियुक्तीचं पत्र स्वीकारल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना दत्ता पाटील तळणीकर यांनी सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या माध्यमातून आपण नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये गाव तिथं शाखा अशी कार्यकारिणी करणार असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट येत्या स्थानिक निवडणुकांमध्ये महापालिका, त्यासोबतच जिल्हा परिषद आणि येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा आपण झेंडा उभारू, असा विश्वास यावेळी माध्यमांना बोलताना दत्ता पाटील तळणीकर यांनी व्यक्त केला आहे. दत्ता पाटील तळणीकर यांच्या निवडीनंतर विष्णुपुरी, वाडीपाटी, लातूर फाटा, आंबेडकर चौक, विष्णुपुरी या भागामध्ये त्यांच्या निवडीनंतर फटाक्यांची आतिषबाजी आणि मिठाई वाटप करत आनंद व्यक्त करण्यात आला आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.